आपण पाहत आहात Satyadarshan News.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात आविष्कार महोत्सवाचे उद्घाटन. नौदल, भूदल आणि वायुदलाचे स्वदेशी तंत्रज्ञान संशोधन आणि संरक्षण शस्त्रास्त्र निर्मिती करण्यात भारत अग्रेसर आहे. संरक्षण क्षेत्राबरोबरच विकासात आत्मनिर्भरतेच्या दिशेने भारताची वाटचाल सुरू आहे. येणाऱ्या 25 वर्षात भारत हा अग्रेसर देश असेल, असे प्रतिपादन DRDOचे माजी संचालक डॉक्टर काशीनाथ देवधर यांनी केले. विद्यापीठाच्या वतीने आयोजित केलेल्या आविष्कार संशोधन महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी डॉक्टर देवधर बोलत होते. यावेळी कुलगुरू प्राध्यापक महानवर उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, आविष्कारचे समन्वयक डॉक्टर विनायक धुळप, डॉक्टर अशोक शिंदे, डॉक्टर अंजना लावंड उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांनी आविष्कार स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या या सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून नाशिक येथे होणाऱ्या राज्यस्तरीय आविष्कार स्पर्धेत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ महत्त्वपूर्ण सहभाग नोंदवेल, असे स्पष्ट केले. आविष्कार कार्यक्रमासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ परिसरातील 11 संकुल आणि संलग्न असलेल्या 104 महाविद्यालयातून 457 विद्यार्थी सहभागी झाले होते. त्यामध्ये 203 मुले आणि 254 मुलींचा सहभाग आहे. आविष्कारमध्ये एकूण 338 संशोधन पोस्टर आणि 121 संशोधन प्रकल्प सादर करण्यात आले आहेत. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आविष्काराचे समन्वयक डॉक्टर विनायक धुळप यांनी केले, तर आभार कुलसचिव योगिनी घारे यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर तेजस्विनी कांबळे व ममता बुल्ली यांनी केले.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.